भाई ही गाडी आहे ना, ही गाडी एक दिवशी घेणारच भाई मी, घेणारच म्हणजे घेणारच भाई. ही गाडी भाई आपल्या मनात भरली आहे भाई. आपल्या एरियात पण एक काका यायचा माहिती आहे विकायला, हेच होते का? तर मम्मी बोलली की मानसरोवरला एक चांगला होमिओपॅथिक डॉक्टर आहे, बघा होमिओपॅथिक डॉक्टर. नमस्कार मित्रांनो, मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. सगळे कामाला गेले भाई, मम्मी पप्पा कामाला गेले भाई, भाऊ पण गेला कामाला. अरे यार, या लोकांनी सकाळी मला उठवलंच नाही भाई, माहिती का? 4 वाजता उठायचा माझा मोटो होता रोज, या लोकांनी उठवलंच नाही भाई मला. डायरेक्ट 7 वाजता उठून बोलतात कडी घाल दरवाजाला आणि मग झोप. अरे ह्याला काय अर्थ आहे का? अरे मी बोललो मला 4 वाजता उठायचं रोज, तरी पण उठवा मला, उठवा मला यार. मी पण नाही उठलो आणि त्या लोकांनी पण नाही उठवलं मला. सगळे गेले आपापल्या कामाला. आई पण नाही आहे इकडे आज, कारण आईला पप्पा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेत BRCला, कारण तिचे डोळ्यांचं चेकअप आहे म्हणून गेली आई. संध्याकाळपर्यंत येईल रिटर्न. पाणी तापलंय का बघू भाई. हा तापले तापले. मस्त आंघोळ करून झाले, देवपूजा पण झाली आहे मस्तपैकी. आता खायला बसले बघा, मेथीची भाजी आणि चपाती आणि रात्रीच्या पुऱ्या उरल्या आहेत त्याच खातोय. काल रात्रीचा हलवा उरला होता तो आपण खाऊ मस्त. वा, काल रात्रीचा असो या आत्ता बनवला असो, हलवा खायला मजा येते भाई, मस्त वाटतं, एकदम फ्रेश वाटतं हलवा खाल्ला की. भाई पोचलोय चेंबूरला मी. आज शनिवार आहे तर हनुमानाच्या मंदिरात जाऊन येऊ आपण. ते बघा मंदिर, तिथं जाऊन येऊ आपण, पाया पडून येऊ. भाई ही गाडी आहे ना, ही गाडी एक दिवशी घेणारच भाई मी, घेणारच म्हणजे घेणारच भाई. ही गाडी भाई आपल्या मनात भरली आहे भाई, पहिली गाडी हीच घेणार भाई मी. मी आता व्हिडिओ बनवायला आलोय PCला, पिंक कॉर्नरला आहे बघा, धमाच आहे माझ्यासोबत. अभिषेक तर नाही आला, अभिषेकला मेसेज केला होता घरातून निघायच्या टायमाला मी, बट त्याने मग नंतर मेसेज करून मी निघून गेलो. मग नंतर आत्ता बघितलं तर तो बोलतो मी बाहेर आहे, हे आहे ते आहे. काल पण नव्हता आला ना?
काल पण नाही भाई, काय
काल पण नव्हता आला होता. काल मी नव्हतो आलो होतो कारण मी बिझी होतो थोडं, म्हणून आज तो नाही आला. 2 दिवस खाडे गेले भाई, असं थोडी असणार.
पोरांना पंख आलेत ना,
काय विषय नाही.
आमच्यावरती डाव खेळत.
तिथं कंटेंट होता, 2 जण काम करणार होते, एक शूट केला असतं, बट आता भाई नाही तर आता दोघांमध्ये काय ना काय बनवू आपण, हार नाही मानायची.
का आधी पण दोघंच होतो, आता पण दोघं आहेत, काय नाही.
भाई खूप दिवसांनी हे खातोय.
आपल्या एरियात पण एक काका यायचा माहिती आहे विकायला, हेच होते का? आप शिवशक्ती नगर में भी आते थे ना? बघितलं, खूप दिवसांनी काका दिसले. धमाला हे एवढं आवडलं की भाई धमाने तीन तीन घेतले भाई. हे वाला घेतलाय, दाखव, हे वाला घेतलंय, हे स्टार घेतलंय, स्टार बोलतात ना याला?
हा स्टार.
स्टार. अजून हे एक घेतलंय भाई. व्हिडिओ बनवून झालेला आहे. धम्मा गेला त्याच्या घरी. आता आम्ही चाललोय मानसरोवरला. पप्पाने वारी वारी सगळ्यांना पिकअप केलंय चेंबूरवरून. पहिला आम्हाला, मम्मी आणि मला, नंतर आईला. आता चाललोय आम्ही मानसरोवरला. पोचलोय मानसरोवरला. मानसरोवरला आलोय कारण मम्मीचा गुडघा म्हणजे लेफ्ट साईडचा जो पायाचा गुडघा आहे ना तो दुखत होता फार खूप दिवसापासून. तर मम्मी बोलली की मानसरोवरला एक चांगला होमिओपॅथिक डॉक्टर आहे, बघा होमिओपॅथिक डॉक्टर. तिथे आलोय मम्मीला दाखवायला. तर मम्मी आत गेली आहे बघा तिथे. आपण पण जाऊ.
डॉक्टर बोलला ज्वारीची भाकरी खायची, भात खायचं नाही, तेल खायचं नाही जास्त, चपाती खायची नाही गव्हाची.
आणि पट्टा पण दिला वाटतं.
आणि पट्टा दिला पायाचा.
संत्री.
100 रुपये किलो दे ना डाळिंब.
ताई, कुठे भेटणार 100 रुपये किलो?
हा घ्या.
फायनली पोचलो घरी. खूप लेट झालं भाई. पप्पा आत्ता पूजा करतात. आई थंडी वाजते तुला? मम्मी आता शॉर्टकट जेवण कर काहीतरी. शनिवारी नका नाही काढायची मम्मी.
नका बिका कायच करायचं नाही शनिवारी.
हां
चांगलं काम कधी शनिवारी करायचंच नाही कधी.
बघितलं, चाय नाही सांगितली पिया डॉक्टरने तरी पण चाय पिती.
चाय डॉक्टरने सांगत नाही मला.
हे काय करताय पप्पा? तेल गरम करण्याची नवीन टेक्निक. काय कडक झालं ते? अच्छा मम्मी.
पिठलं आणि नाचण्याची भाकरी. माझी तब्येत ठीक नाही, डॉक्टरने सांगितलं पिठलं नाचण्याची भाकरी खायची.
ओव्हर ऍक्टिंग, ओव्हर ऍक्टिंग का 50 रुपये कट.
तेल कमी, तेल कमी, तेल कमी.
ओव्हर ऍक्टिंग का 50 रुपये कट. आता लग्न झालं असतं तर
आज लग्न झालं असतं ना, तिला बोलले असते बाई मला नाही दिलं असतं चालेल जेवाय, फक्त माझ्या पोरांना आणि माझ्या नवऱ्याला जेवाय घे, तिच्या सासऱ्याला.
हां
बघा तेल केवढंच टाकलं, एवढंच तेल.
मीठ नाही घातलं.
काय नाही झालं, थोडंसं घातलं.
अरे घालतानाच कमी घालायचं मीठ. खारट झालं तर नंतर घालू शकतो. खारट झालं तर काय करू शकतो? पर्याय नाही त्याला.
वा, पिठलं. अरे नाचना, नाचण्याची भाकरी.
नाचणं. नाचणे.
मम्मी कोणाला
त्यांना पण माहिती नसेल. एवढी टेस्टी असते नाचण्याची भाकर, कोणाला भेटत पण नाही. चल रेडीवाले.
कोणाला माहिती नसेल. हा, म्हणून तर दाखवतो त्यांना. झुणका पण म्हणते त्यांना.
हा, झुणका भाकर.
झुणका, याला पिठला पण बोलतात आणि झुणका पण म्हणतात. या होमिओपॅथी गोळ्या आता.
हा.
अच्छा,
या कप्पासाठी आहेत.
त्या पायाच्या तुझ्या?
त्या कप्पासाठी आता आणि त्या पायासाठी आहेत.
कुठल्या पायासाठी आहे ते?
त्या पायासाठी आहेत. हे सगळं एक कप्पासाठी आहे.
अच्छा अच्छा, कफ झाला त्याच्यासाठी. आई काय विचार करते?
काय नाही.
भूक लागली? भूक लागली तुला?
एवढी नाही ना.
भूक लागली.
नाही.
मग झोप आली?
झोप गेली.
झोप गेली.
हम्म.
<laughs> झुणका भाकर बनवते तुझी सून.
हम्म.
हा, आवडते ना तुला झुणका भाकर?
हम्म.
कुठली भाकरी आहे सांग?
नाचण्याची.
हा
नाचणीची, नाचणीची.
हा, नाचण्याची, बरोबर. झुणका भाकरी पापड प्रत्येक मराठी माणसाच्या घरात हेच बनतं भाई. वा, फेवरेट डिश, फेवरेट डिश. हे असं शेतात घेऊन जातात नाही का, असं भाकरीवर टाकून त्याच्यानंतर कांदा चेचून खायचं, लय भारी वाटतं. हा आई,
हा.
<laughs> हे घे दूध.
दूध आता कसं घेणार रे?
हा, हळद टाकून दिले, पिते हळू. गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे. मम्मी गोळ्या खाल्ल्यास तू?
हा. हो.
हा,
होय.
मस्त जेवण वगैरे झालेलं आहे, हातरून पण घातलेलं आहे बघा. आई दूध पिलास तू? हा. आता हे लोक तर झोपतील, मला व्लॉगच्या एडिटिंगला बसायचे ह्यावाल्या. व्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे. आजचा पण दिवस आपला संपलेला आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे पण चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. मराठी माणसाला सपोर्ट करा. आपलं छोटूसं चॅनल त्याला खूप मोठं करायचं आहे. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय बोल.
बाय.